सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कुंडल वन प्रबोधिनीत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या दीक्षांत समारंभ उत्साहात. कुंडल वन प्रबोधिनीत वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या 10व्या प्रशिक्षण सत्राचा पासिंग आउट व दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न झाला. भारत सरकारच्या पर्यावरण, वने व वातावरण बदल मंत्रालयाद्वारे कुंडल वन प्रबोधिनी येथे दिनांक 19 डिसेंबर 2022 ते 18 जून 2024 या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या 18 महिने कालावधीच्या नवनियुक्त वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचा 10व्या प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत समारंभ संपन्न झाला. दरम्यान प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांच्या पासिंग आउट परेडचे संचलन प्रबोधिनीच्या मैदानावर झाले. त्यानंतर या अधिकाऱ्यांचा स्टार ओपनिंग समारंभ संपन्न झाला. या दीक्षांत समारंभास प्रमुख पाहुणे पुणे येथील मुख्य वनसंरक्षक NR Praveen हे उपस्थित होते. तसेच कोल्हापूरचे मुख्य वनसंरक्षक RM Ramanujam, Kundal one प्रबोधिनीचे महासंचालक JP Tripathi, कांदळवनचे उपवनसंरक्षक डॉक्टर शैलेंद्र कुमार जाधव, सांगलीचे उपवनसंरक्षक नीता कट्टे, सत्र संचालक भरत बाबूराव शिंदे, प्रबोधिनीचे विभागीय वनाधिकारी प्रशांत वरुडे, MS Bhosale, निवृत्त उपवनसंरक्षक रामदास पुजारी, निवृत्त सहाय्यक वनसंरक्षक व विभागाचे इतर अधिकारी, तसे केरळ, पश्चिम बंगाल व जम्मू काश्मीर या राज्यातून मोठ्या संख्येने आलेले प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांचे पालक यांच्या उपस्थितीत हा समारंभ संपन्न झाला. यावेळी NR Praveen म्हणाले, नवनिर्वाचित वनपरिक्षेत्र अधिकारी हे वनविभागाचा कणा आहेत. या नियोजित अधिकाऱ्यांनी आपले काम अत्यंत सक्षमपणे व प्रामाणिकपणे करून पर्यावरण व निसर्गाची उत्तम प्रकारे सेवा करावी अशी अपेक्षा व्यक्त केली व काम करत असताना घ्यावयाच्या दक्षतेबाबत अनेक महत्त्वाच्या मार्गदर्शनपर सूचना केल्या. आपण केलेल्या कामाची नियमितपणे नोंद ठेवावी, तसेच नियमित दैनंदिनी लिहिण्याची सवय ठेवावी. असे केल्यास बदलत्या काळातील वनसंरक्षण व संवर्धनाची आव्हाने सहज पेलता येतील असेही त्यांनी सांगितले. RM Ramanujan म्हणाले, अधिकारी म्हणून काम करताना आपणास अनेक अडचणी व आव्हानांचा सामना करावा लागेल. तक्रारी करत न बसता अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या वनपरिक्षेत्रात काम करताना प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेऊन तसेच अधीनस्थ कर्मचाऱ्यांचा अडचणी समजावून घेऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून त्यांना उत्तम प्रकारे काम करण्यासाठी प्रेरित केले पाहिजे. अतिक्रमणांपासून वनांचे संरक्षणासाठी वन कर्मचारी यांची टीम करून त्यांच्या समेत वनभ्रमंती करणे गरजेचे असल्याचेही ते म्हणाले.
JP Tripathi प्रास्ताविक करताना भारत सरकारच्या पर्यावरण, वने व वातावरण बदल मंत्रालयाच्या अधीनस्थ संचालक वनशिक्षण डेहराडून यांच्याकडून आयोजित करण्यात येत असलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी पदासाठीच्या या प्रशिक्षणाबाबत तसेच प्रबोधिनीमध्ये आयोजित करण्यात येत असलेल्या विविध प्रशिक्षणांबाबत माहिती दिली. ही प्रबोधिनी देशातील अग्रगण्य प्रशिक्षण संस्था असल्याचेही त्यांनी सांगितले. वनक्षेत्रपाल यांचा हरितयोद्धे असा उल्लेख करून वृक्ष लागवड, पर्यावरण संरक्षण, विविध परिसंस्था व अधिवासांचे संरक्षण करून वसुंधरेचे रक्षण करण्याची जबाबदारी वनक्षेत्रपाल यांच्यावर असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. प्रबोधिनीचे संचालक व या बॅचचे सत्र संचालक भरत शिंदे यांनी निकाल जाहीर केला. मान्यवरांच्या हस्ते प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र व मानचिन्हाचे वितरण करण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या या तुकडीमध्ये केरळ राज्यातील 33, पश्चिम बंगाल 6 व जम्मू काश्मीर 3 अशा एकूण 42 प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. पश्चिम बंगालमधील प्रशिक्षणार्थी नितीश कुमार महातो हे 83.88% गुण मिळवून सर्वप्रथम आले व सुवर्णपदकाचे मानकरी ठरले. यावेळी केरळचे वनक्षेत्रपाल प्रशिक्षणार्थी TK Srinath, पश्चिम बंगालची वनक्षेत्रपाल प्रशिक्षणार्थी रोनिता दास व जम्मू काश्मीरचे वनक्षेत्रपाल प्रशिक्षणार्थी सुमित कुमार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अरण्य या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास पुजारी यांनी केले. आभार सत्र संचालक भरत शिंदे यांनी मानले.